ह्या राष्ट्रवादी युवा जोडो अजित पर्व अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना यामध्ये राष्ट्रवादीमध्ये सामील करून घेण्याचा एक मानस या निमित्तानं अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण करतोय. राष्ट्रवादी सदस्य नोंदणी ही या आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं आपण याचा शुभारंभ या ठिकाणी करतोय. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त युवकांना राष्ट्रवादीच्या प्रवाहामध्ये घेऊन सर्वसामान्य लोकांची कामं किंवा अजितदादांचे विचार किंवा अजितदादांचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर या तरुणांना बरोबर घेऊन आपण ते करणार आहोत. तर त्यासाठी जास्तीत जास्त नोंदणी करायचं आपण या निमित्तानं चालू करतोय. महाराष्ट्रात राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून किमान दोन लाख तरी युवकांना यामध्ये सामील करून घेण्याचं नियोजन या निमित्तानं आपण युवक काँग्रेस राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करतोय. त्याची सुरुवात आज आपल्या या पंढरपूर तालुक्यामध्ये एक युवक मेळावा, युवा मेळावा, युवा संवाद मेळावा घेऊन आपण करतोय आणि त्याची नोंदणीचा शुभारंभसुद्धा आज सूरजदादा चव्हाण प्रदेशाध्यक्ष आणि आमचे नेते कल्याणराव काळेसाहेब यांच्या मा प्रांतिक सदस्य यांच्या माध्यमातून आज सुरुवात या निमित्तानं केलेली आहे. पंढरपुरामधून सुद्धा जास्तीत जास्त युवकांची राष्ट्रवादीची नोंदणी करण्याचं नियोजन या निमित्ताने आपण या ठिकाणी करणार आहोत.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही नियोजन आहे?
आगामी निवडणुका पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना स्वसंधी दादा देणार आहेत आणि जास्तीत जास्त युवकांना संधी देऊन आपण लोकांची कामं करून ह्या संधी घेऊन जास्तीत जास्त पदाधिकारी आपले कसे या संस्थांमध्ये जातील हा प्रयत्न निश्चितपणे या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. ज्येष्ठांकडे मागणी केली आहे की जास्तीत जास्त युवकांना ह्यात संधी मिळावी आणि त्यांनी तसं आम्हाला आश्वस्त पण केलेलं आहे की युवकांना यामध्ये संधी देण्यासंदर्भातलं त्या संदर्भातही आम्ही निश्चितपणे सर्वसामान्य लोकांची कामं करून त्यामध्ये आपलं योगदान देण्याचा प्रयत्न करू. निश्चित मिळणार, कारण मागच्या वेळेस आपण सर्वांनी बघितलं की खासदारकीच्या वेळेस आपल्या सर्वांना शंका वाटत होती की काय होणार, पण यावेळेस विधानसभेच्या निमित्तानं दादांचा दौरा असेल, दादांनी केलेलं काम असेल, लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भातलं नियोजन असेल किंवा आत्ता दादा सर्वसामान्य लोकांना देणारा वेळ असेल, त्यांच्याकडे असलेल्या खात्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा देण्यापर्यंतचे सर्व कामं दादांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात चाललेली आहेत. सगळ्या सेल्स चांगल्या पद्धतीने पण काम करतात, त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक चांगलं असं यश राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल असं मला वाटतं.